आणि मला उद्धव साहेबांचा फोन आला आपल्या कार्यालयाच्या समोर, तुम्हाला ताबडतोब मुंबईला यायला पाहिजे. मी मुंबईला गेलो, ट्रेन नव्हती. एक ट्रेन दिल्लीला जाणारी होती, ती लेट झाली होती 4-4.5 तास, ती आपल्याला मिळाली. तुम्हाला माहित असेल काय लोकांना. मी गेलो, खरं तर पनवेलवरनं डायरेक्ट आम्हाला तिकडे घ्यायची वास्तविक ट्रॅफिक मोकळं ठेवायला पाहिजे होतं, ते ठेवलं नाही, वेळ झाला. आणि उद्धव साहेबांच्या वर्षा बंगल्यावर बैठक झालेली होती. मी हे कधी माझे स्वतःचे किस्से मी कधी बाकीच्यांसारखे सांगत नाही की आम्ही उद्धव साहेबांच्या मागे निष्ठेने कसे आहोत, आमच्यावर काय काय होतंय, हे कधीच मी सांगत नाही. आज सांगण्याची वेळ आली. मी गेलो वर्षा बंगल्यावर, त्यावेळेला जवळजवळ सगळी बैठक बसलेली होती, झाली, संपत आली होती. सगळे 18चे 18 खासदार उपस्थित होते. पहिल्या टप्प्यातले 17-18 आमदार फक्त गेले होते, बाकी सगळे आमदार उपस्थित होते. बाकी सगळे आमदार उपस्थित होते. तिथे हे बॅग भरणारे पण आमदार उपस्थित होते माझे, कारण रात्री बॅग भरायली होती, केव्हा होती भरायची बॅग भरणारे, लक्षात आलं तुमच्या का नाही? ते पण माझी बॅग भरलं, म्हणजे तेव्हा काय भरायचं ठरलं नव्हतं, त्यामुळे इस्त्री बिस्त्री काय करायची नव्हती, मिटिंगला होती ते होते. सगळ्यांचं मी ऐकून घेतलं, सगळ्यांचं. मी शांतपणे बसलो होतो. तुम्हाला अभिमान वाटेल मी पुढचं वाक्य सांगितलं आणि तो वाटायला हवा. ज्याला खऱ्या अर्थानं स्वाभिमान काय तो कळतो, निष्ठा काय ती कळते, पक्षप्रेम काय ते कळतं, आणि ज्याला खऱ्या अर्थानं भास्कर जाधव काय तो माहिती आहे त्यांना अभिमान वाटेल असं पुढचं वाक्य सांगतो मी तुम्हाला. सगळ्यांचं ऐकून घेतलं, मी काही बोललो नाही. आणि त्यांचा आग्रह होता की आपण बीजेपीकडे जाऊ, अमुक करू तमुक करू, त्यांना ते काय बोलायचे बोलत होते. आणि ह्या एकट्या भास्कर जाधवांनी सुद्धा सांगितलं नाही, उद्धव साहेब तुम्ही पक्षाचे पक्षप्रमुख आहात, तुम्ही आमचे नेते आहात, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही काय निर्णय घ्यायचा सांगणार मी कोण? बरोबर आहे की नाही? निर्णय तुम्ही घ्यायचा आहे, तुम्हाला काय वाटेल तो निर्णय घ्या, पण मला असं वाटतंय की तुमचा निर्णय घेण्यापूर्वी मला माझी भूमिका स्पष्ट करणं आवश्यक आहे, म्हणून मला आता माझी भूमिका स्पष्ट केली पाहिजे, ते मी करतो. म्हटलंय अभिमान तुम्हाला वाटेल तो सांगतो तुम्हाला, आता ती भूमिका स्पष्ट करतो. तुम्ही कुठेही जा, पण तुम्ही मी नंतर माझी भूमिका स्पष्ट केली तर मला भास्कर जाधव फसवलं, म्हणून आत्ताच सांगतोय की तुम्ही कुठेही जा, पण तुम्ही जर भाजप बरोबर गेला तर भास्कर जाधव तुमच्या बरोबर नाही. का त्याला का होतं? हा भास्कर जाधव तुमच्या बरोबर नाही. हे सगळ्यांच्या बैठकीमध्ये पक्षप्रमुखांना सांगणारा हा तुमचा भास्कर जाधव आहे, तिथं सांगितलं. ते सांगतात ना उद्धव साहेब ह्याच्याबरोबर गेले, काँग्रेस बरोबर गेले म्हणून आम्ही पक्ष सोडला. 2.5 वर्ष मंत्रीपद भोगताना लाजा नाही वाटले, तेव्हा सांगितलं धाडस का नाही दाखवलं की तुम्ही भाजप बरोबर आपल्या काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर सरकार करणार असाल तर आम्ही तुमच्या मंत्रिमंडळात येणार नाही. ते धाडस तुमच्या भास्कर जाधवनी दाखवलं.
त्याचा उल्लेख मी कधी केला नाही, पण मी उद्धव साहेबांना सांगितलं की मी तुमच्या बरोबर नाही. आणि उद्धव साहेबांची एका सेकंदात नव्हे, एका क्षणात प्रतिक्रिया आली की सगळे गेले तरी चालतील, आपण दोघांनी राहायचं आणि भास्कररावच्या विरोधात, भाजपाच्या विरोधात लढायचं.